आकाशवाणी नागपूर विणा डोंगरवर आपल्याला ठळक बातम्या देत आहे दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी जगातल्या विविध देशांना भेट देण्यासाठी रवाना झालेली बहुपक्षीय शिष्टमंडळं मायदेशी परतत आहेत अल्जेरिया सौदी अरेबिया कुवैत आणि बहरीन या देशांना भेट देऊन परतलेल्या भाजपा खासदार बैजयंत पांडा यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं आज नवी दिल्ली इथं परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांची भेट घेतली द्रमुक खासदार कनिमोळी करुणानिधी यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ रशिया लाटविया स्लो निया ग्रीस आणि स्पेनचा दौरा करून आज परत येईल रोप रोपनिर्मितीसाठीच्या क्लीन प्लांट कार्यक्रमाअंतर्गत देशातील नऊपैकी तीन केंद्र महाराष्ट्रात उभारणार असल्याची घोषणा केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी केली विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत पुण्यात आयोजित कृषी हॅकेथॉनच्या समारोप समारंभात ते आज बोलत होते द्राक्षाचं केंद्र पुणे इथं संत्र्यासाठी नागपूर आणि डाळिंबासाठी सोलापूर इथं केंद्र सुरू करण्यात येणार असून या केंद्रांच्या आधारे राज्याचं फलोत्पादन क्षेत्र जगात आघाडी घेईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला राज्यातल्या तीस लाख बेघर जनतेला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरं मिळवून देणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ग्रामीण लाभार्थी मिळावा आज पुण्यामध्ये झाला त्यावेळी ते, ते बोलत होते या घरांसाठी ऐंशी हजार कोटी रुपये खर्चाची तरतूद केंद्र सरकारनं केली असून राज्य सरकारतर्फे प्रत्येक लाभार्थ्याला पन्नास हजार रुपयांचं अनुदान देणार असल्याचं ते पुढं म्हणाले सिक्कीममध्ये लाचेन इथं अनेक ठिकाणी भूस्खलन झालं असून दीडशेपेक्षा जास्त पर्यटक अडकून पडले आहेत भारतीय हवाई दलानं पूरग्रस्त भागात मदत आणि बचाव कार्य सुरू केलं आहे या ठिकाणी अडकलेल्या महाराष्ट्रातल्या पर्यटकांच्या सुटकेचे प्रयत्न सुरू असून त्यांचा पुढचा प्रवास सुरू असल्याची माहिती राज्य आपत्कालीन प्रतिसाद केंद्रानं दिली आहे आय पी एल क्रिकेट स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि पंजाब किंग्स यांच्यात अहमदाबाद इथल्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर अंतिम सामना सुरू आहे पंजाब संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे वृत्त हाती आलं तेव्हा प्रथम फलंदाजी करणाऱ्या बंगळुरू संघाच्या तेरा षटकात तीन गडीबाद एकशे अकरा धावा झाल्या होत्या दोन हजार आठ पासून सुरू झालेल्या आय पी एल स्पर्धेत आजता गायत या दोन्ही संघांकडे विजेतेपद आलेलं नाही त्यामुळे दोन्ही संघांसाठी आजचा सामना महत्वाचा आहे याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल नमस्कार